नमस्कार मित्रांनो, आपण एक नवीन जाहिरात बघतोय. सातारा येथील नामांकित कंपनीमध्ये अनुभवी सेल्समन मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह पाहिजेत. एफ एम सी जीमध्ये किमान पाच ते दहा वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रासह भेटायचं आहे. मे एच आय तांबोळी आणि कंपनी, जुनी एम आय डी सी सातारा. इथे ईमेल I D दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. प्लॉट क्रमांक बी एकतीस, जुनी एम आय डी सी सातारा इथं दिलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, जाहिरात कशी वाटली बघा. ज्यांची क्वालिफिकेशन बसते त्यांनी अर्ज करा. ज्यांना अजून नवीन नवीन जाहिराती पाहिजेत त्यांनी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा महत्त्वाचं. तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.